अ, इथे तुम्ही आजूबाजूला कचरा पडलेला बघत असाल. हा कचरा दर आठ ते दिवसा आठ ते दहा दिवसातनं महानगरपालिकेचे लोक येऊन उचलून नेतात. मी तर परवा लिटरली रात्री नऊ वाजता हा कचरा उचलताना बघितलंय. म्हणजे तुमच्या सॅनिटरी वेस्टपासनं ओलं जे अन्न टाकतो आपण, खराब झालेलं नासकं, ते अन्न ते लोक हात घालून ते भरून नेत होते. पंचवीस तारखेला हा रस्ता पूर्ण स्वच्छ होता, पण आज तुम्ही ह्याची परिस्थिती बघितलात तर परत तो ॲज it is झालेला आहे. म्हणजे लोकांनी प्रशासन प्रशासन ह्या लोकां ह्यांच्याकडून जशी आप- आपण अपेक्षा करतो, तसंच आपण एक जबाबदार नागरिक म्हणून सुद्धा आपलं काहीसं कर्तव्य आहे. तर कृपया इथे कचरा टाकणं बंद करावं. एकतर हा प्रायव्हेट रस्ता आहे, दुसरी गोष्ट इथे जर कचरा टाकणं बंद नाही झालं तर आम्ही हा रस्ता बंद करण्याचा करायचा निर्णय घेणार आहोत.
Gharonda Trimbakeshwar Nagar two five two E ward इथे राहत असून आमच्या कॉलनीतनं बाहेर पडण्यासाठी जे रस्ते आहेत तिथं आम्ही एकोणनव्वदपासून झाडं लावून ते टिकवायचा प्रयत्न केला आहे. पण आज परिस्थिती काय होती आहे की ह्या रस्त्यावर आमचा रात्री वॉच नसल्यामुळं इथं कोणीही सर्वसाधारणपणे आणून कचरा जमा करत आहे. एक तर आपण नागरिक म्हणून, कोल्हापूरवाले म्हणून हे असं होऊ नये याच्यासाठी काय करू शकू हे परत एकदा विचार करणे.
जो हा रस्ता आहे इथे बाहेरचे नागरिक येऊन रस्ता ते कचरा वगैरे टाकतात. त्या कचरा टाकल्यामुळं काही व्यावसायिक पण येऊन इथं कचरा टाकतात. त्यामुळे याचं वायू प्रदूषण, पोल्युशन तर होतंच, त्याचबरोबर भटक्या कुत्र्यांचा पण त्यामुळं त्रास होतो आणि ते रस्त्यावर पसरतं. इतकंच नव्हे तर रस्त्यावरून जाणं येणंसुद्धा अशक्य होतं. आम्ही बऱ्याचदा लोकांना पाहताना आम्ही सांगलेलं असतं की इथे कचरा टाकू नका, तेवढ्यापुरतं ऐकतात, रात्री येऊन परत आहे तसंच टाकतात.
दोन चार वर्षामध्ये इथं इतकं गैरसोय आणि हे चाललेली आहे. रस्त्यावरती कचरा तर तुफान असतो. या बाजूने येणं जाणं अजिबात सोयीचं राहिलं नाही. मुलीबाळींना जायची तर सोयच राहिलेली नाही आहे. आणखीन अतिशय घाणेरडा कचरा, म्हणजे सहज चालता येत नाही या रस्त्यानी, अशी परिस्थिती झालेली आहे. याच्यावर काहीतरी नियोजन झालं पाहिजे, कायमस्वरूपी झालं पाहिजे. म्हणजे नुसतं आत्ता उठवलं आणि परत नंतर पुन्हा कचरा पडायला लागला. कोण टाकतं हे आम्हाला कळत नाही, कारण रात्रीच्या वेळेला लोकं आणून टाकतात, दिवसा कळत नाही. त्यामुळे जर का कचरा हे पडायचा बंद नाही झाला तर आम्हाला असं वाटतंय आमच्या सगळ्या कॉलनीतल्या लोकांनी रस्ता बंद करायला पाहिजे. आम्ही करूच ते म्हणजे.
हे ओढ्याच्या किनारी वसलेली ही जे वास्तव्य करणारे लोक आहेत त्यांना ॲक्च्युली ह्या कचऱ्याचं कम्युनिटी कॅरियर म्हणून हे जे जर्म्स इथं निर्माण झाले त्याच्यामुळे लंग्सचे डिसीज वाढायला लागले. दुसरं महत्त्वाचं म्हणजे ओढाजवळ असल्यामुळे ओढ्याचं जे पाणी आहे त्या पाण्यामध्ये सुद्धा तो कचरा वाहत जातो आणि त्याच्यामुळं वॉटर पोल्युशन होऊन त्याच्यामुळं प्रदूषण आमच्या इथं कॉलनीमध्ये भरपूर दुर्गंधी ह्याच्यामुळं सुटते. रात्री हा रस्ता जो आहे तो प्रायव्हेट आहे, दोन्ही बाजूला झाडी लावलेली आहेत, तरीसुद्धा त्याच्यातून ही लोकं आणून गाडीतून आणून कचरा वततात, म्हणजे किती वंडर आहे, ह्याच्याबद्दल विचार व्हावा अशी आमची सगळ्या नागरिकांची आपल्याला रिक्वेस्ट आहे.